नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी सुलभ भारती पाठ क्रमांक सत्तावीस महर्षी विठ्ठल रामजी शिंदे या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न, विठ्ठलचा जन्म कोणत्या गावात झाला होता? उत्तर, विठ्ठलचा जन्म जामखंडी या गावात झाला होता. विठ्ठल कोणकोणते खेळ खेळत असे? उत्तर, विठ्ठल हुतुतू, खो खो, सूर पारंब्या हे खेळ खेळत असे. प्रश्न ई, विठ्ठलच्या आजोबांनी दुष्काळाच्या वेळी गोरगरिबांना कोणती मदत केली? उत्तर, दुष्काळाच्या वेळी विठ्ठलचे आजोबा दररोज सकाळच्या वेळी कट्ट्यावर बसून गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असत. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयुष्यभर कोणते कार्य केले? उत्तर, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयुष्यभर समाज सुधारणेचे कार्य केले. प्रश्न दोन, योग्य पर्याय पुढे बरोबर अशी खूण करा. गोरगरीब लोक विठ्ठलाला आशीर्वाद देत असत कारण तो आजोबांबरोबर गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असे. जेवताना एके दिवशी भिकारी दाराशी आला तेव्हा विठ्ठलने जेवणाचे ताटच त्या भुकेलेल्या माणसाला दिले. प्रश्न तीन, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. जन्म मृत्यू, आवड नावड. प्रश्न चार, कंसात दिलेल्या शब्दांचे विरुद्ध अर्थ असलेले शब्द वापरून खालील वाक्य पूर्ण करा. डोंगर पर्वतापेक्षा टिंबटिंब आहे, लहान आहे. हरवलेला चेंडू सापडल्याने मला खूप टिंबटिंब झाला, आनंद. ससा हा प्राणी टिंबटिंब असतो, भित्रा. राजूला टिंबटिंब कपडे आवडत नाहीत, घट्ट. प्रश्न, विना टिंबटिंब चालते, हळूहळू. प्रश्न पाच, खालील शब्द वाचा व असेच लिहा. हे शब्द वाचून असेच लिहायचे आहे. प्रश्न सहा, तुमच्या परिसरात एखादी दानशूर व्यक्ती राहते का? ती व्यक्ती संकटाच्या वेळी इतरांना कोणती मदत करते याची माहिती मिळवा, वर्गात सांगा. आमच्या परिसरात राहणारे माधव काका खूप दानशूर म्हणून ओळखले जातात. आमच्या इमारतीचा वॉचमॅन काकांचा मुलगा खूप आजारी होता, तेव्हा त्याच्या शस्त्रक्रियेसाठी माधव काकांनी पैशाची खूप मदत केली, त्यामुळे त्याचे प्राण वाचले. दरवर्षी दिवाळीत माधव काका परिसरातील गरीब मुलांना वह्या पुस्तके भेट देतात.
खाली दिलेले वाक्य वाचा व दिलेल्या चार रेघांमध्ये वळणदार अक्षरात लिहा. हे वाक्य इथे खालच्या लाईनमध्ये वळणदार अक्षरात लिहायचे आहे.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.